नमस्कार मित्रांनो, उबाठा सेनेला अखेरची घरघर लागलेली आहे. पक्षाचे आमदार पक्ष सोडून गेले. राज्यात सत्ता असताना, मुख्यमंत्रीपद असताना सरकार पडले, पक्ष गेला, चिन्ह गेले. गेलेल्या पक्षांनी स्वतःच्या वडिलांवरही त्यांच्या वारशावर दावा लावला आणि तरी देखील उद्धव ठाकरे काहीही करू शकले नाहीत. राज्यात सत्तांतर झाल्यावर महापालिकेची शिल्लक फिक्स डिपॉझिट झपाट्याने कमी झाली आणि त्यामुळे निवृत्तीनंतरच्या पेन्शन योजनेचं काय होणार अशी चिंता पडली. पण ही शिल्लक फक्त मुंबई महानगरपालिकेच्या तिजोरीतूनच गेली नाही, तर पक्षातही जी शिल्लक होती ती देखील आज नाहीशी झाली. या विषयावर बरेच व्हिडिओ आहेत, पण मी थोड्या वेगळ्या अँगलनी व्हिडिओ करणार आहे. चंद्रपूरमध्ये जवळपास महिनाभराने, चार आठवड्यांनी होत असलेल्या महापालिकेच्या महापौर पदाच्या निवडणुकीत भाजपाच्या संगीता खांडेकर यांनी विजय मिळवला. उपमहापौरपदी भाजपाच्या सोबत असलेल्या उबाठा सेनेचे प्रशांत दानव विजयी झाले. अर्थात ते सरळ विजयी नाही झाले, ते ईश्वर चिठ्ठीने, कारण तिथे मतं समसमान झाली. आता बघा, चंद्रपुरामध्ये भाजपाचा दारुण पराभव झाला होता अशा बातम्या सगळ्या चहा बिस्किट पत्रकारांनी केल्या. याचं कारण सहासष्ट जागा चंद्रपूर महापालिकेत आहेत आणि निकाल लागला तेव्हा भाजपाला अवघ्या तेवीस जागा मिळाल्या होत्या, मित्रपक्षासह चोवीस, म्हणजे सहासष्ट पैकी चोवीस म्हणजे जवळपास एक तृतीयांश जागा, चौतीस टक्के पस्तीस टक्के एवढ्याच. या उलट काँग्रेसला सत्तावीस जागा होत्या, काँग्रेसच्या मित्रपक्षाला तीन जागा होत्या, म्हणजे तीस जागा त्यांच्या होत्या, तीस. याच्याशिवाय शेकाप तीन, वंचित दोन, अपक्ष दोन, एम I am एक अशी जागांची वाटणी झाली होती. म्हणजे काँग्रेस सहज सहज जिंकेल, म्हणजे चौतीस जागा तर म्हणजे काँग्रेस आणि काँग्रेसच्या मित्रपक्ष मिळून तीस, अधिक उबाठा सेना छत्तीस, कारण महाविकास आघाडीचा भाग आहे. पण इथे गंमत अशी झाली की उद्धव ठाकरेंचे नगरसेवकही आता त्यांचं ऐकत नाहीत आणि त्यांना ऐकावं म्हणून उद्धव ठाकरे काही मुंबई सोडून जाऊ शकत नाहीत.
म्हणजे पक्षाचे अध्यक्ष केवळ नावापुरते उरलेले आहेत. वचक वचक शून्य आहे, कंट्रोल शून्य आहे. बाळासाहेबांकडे रिमोट कंट्रोल होता, यांच्या रिमोट कंट्रोलची बॅटरी गुल झालेली आहे आणि रिमोटचा उपयोग होत नाहीये. याचं कारण म्हणजे शेवटपर्यंत, आज सकाळपर्यंत, आज सकाळी संजय राऊत जो प्रातर्विधी करतात म्हणजे माध्यमांसमोरचा रोजचा सकाळची पत्रकार परिषद, त्या पत्रकार परिषदेत त्यांनी सांगितलं की एक वेळ विरोधी पक्षात बसू पण भाजपासोबत जाणार नाही. विरोधी पक्षात का बसू? कारण काँग्रेसचं ठरत नव्हतं. म्हणजे एक कुठली तरी लातूर आणि चंद्रपूर सारख्या महापालिका मिळाल्या, पण त्यात महापौर कोणाला करायचं हे काँग्रेसचं ठरत नव्हतं. तीन आठवडे होऊन गेले. तिथे प्रतिभा धानोरकर आणि विजय वडेट्टीवार यांच्यातलं शीतयुद्ध मिळून मिळून काय मिळाले? चार आणे, आठ आणे. आणि त्या आठ आण्याची वाटणी कशी करायची याच्यावर महिनाभर यांनी घालवला. आणि हे यांच्यातला झगडा संपत नसताना उबाठा सेनेने भूमिका घेतली की महापौरपद आम्हाला मिळालं तरच आम्ही काँग्रेसला पाठिंबा देऊ. म्हणजे काँग्रेसचं आधी सत्तावीस अधिक तीन असून तीस असून ठरत नव्हतं कोणाला महापौरपद द्यायचं, आणि महापौरपद द्यायचं कोणाला हे ठरलं तर उबाठा सेनेची भूमिका होती की सहावाल्यांना महापौर पाहिजे. आता काँग्रेस तसं करणार का नाही करणार याची वेळच आली नाही, कारण निकाला म्हणजे मतदानाला एक तास असताना त्याच उबाठा सेनेने, म्हणजे ज्यांच्याकडे तीस असतात त्यांना सहाच्या सह्यांनी ब्लॅकमेल करणारे उबाठा सैनिक, ज्यांच्याकडे चोवीस आहेत त्यांना तर किती ब्लॅकमेल करू शकले असते. राज्यात एखादं मंत्रिपद उद्धव ठाकरेंसाठी विधान परिषदेची जागा वगैरे काय काय घेऊ शकले असते. भाजपाने दिली असती की नाही हा वेगळा मुद्दा आहे, पण चोवीस ते चौतीस करण्यासाठी दहा जागांची गरज आहे आणि त्यामुळे उबाठा सेनेच्या सहा मतांची बार्गेनिंग पॉवर खूप जास्त होती आणि त्यामुळे तिथे तर ते शंभर टक्के अडून बसू शकले असते की महापौर आमचाच, मुंबई नाही झाली तरी चालेल पण चंद्रपूरमध्ये महापौर आमचाच आणि भाजपाने पाठिंबा द्यावा. तशा प्रकारे ते काँग्रेससोबत अडून बसले, पण भाजपासोबत अचानक सुतासारखे सरळ झाले. याचा अर्थ जसं ते ट्रम्प आणि व्हेनेझुएलाचं आहे, व्हेनेझुएलामध्ये अध्यक्ष निकोलस मादुरो यांना किडनॅप केलं ट्रम्प यांनी आणि ती डेल्सी रॉड्रिग्स म्हणून उपराष्ट्रपती उपाध्यक्ष होते त्यांना अध्यक्ष केलं आणि नंतर असं लक्षात आलं की मादुरोंची अवस्था उद्धव ठाकरेंसारखी झाली. आधीच ट्रम्प यांचं रॉड्रिग्स यांच्याशी सं संगनमत झालेलं होतं. भाजपामध्ये चंद्रपूरमध्ये ती सत्ता गेली, पराभव झाला, याच्या मागे कुठेतरी मुनगंटीवार आणि जोरगेवार यांच्यातलं शीतयुद्ध आणि मुनगंटीवार आणि फडणवीस यांची मैत्री या दोन्ही गोष्टी त्याला कारणीभूत आहेत.
आणि त्यामुळे भाजपाचा जाणीवपूर्वक चंद्रपूरमध्ये पराभव होत होता. पण आता कदाचित भाजपाला जे काही समझोता एक्सप्रेस भाजपाची धावली आणि मग या समझोता एक्सप्रेसनी नुसतं स्टेशनच ओलांडलं नाही तर थेट सीमा पार करून पाकिस्तानमध्ये म्हणजे उबाठा सेनेच्या साम्राज्यात गेली आणि तिथल्या सहा नगरसेवकांना कबड्डी कबड्डी करत आपल्याकडे खेचून आणलं. आता करार असा झालेला आहे की दीड वर्ष भाजपाचा महापौर आणि दीड वर्ष उबाठा सेनेचा महापौर, पण दीड वर्ष उबाठा सेना टिकणार आहे का हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे, लाख मोलाचा प्रश्न आहे. कारण ज्या पक्षाचे नगरसेवकही पक्षप्रमुखांचं ऐकत नसतील तिथे पक्षाची हैसियत काय राहिली? आतापर्यंत उबाठा सेनेवाले मनसेला टोमणे मारत होते, कोपरखळ्या मारत होते की बघा आपण एकत्र लढलो आणि भाजपाविरुद्ध लढलो, शिवसेनेविरुद्ध लढलो आणि कल्याण डोंबिवलीमध्ये तुमचे नगरसेवक एकनाथ शिंदेसोबत जाऊ कसे शकतात? अर्थात तिथेही त्यांची डाळ शिजली नाही, कारण भाजपा आणि शिवसेना यांनी एकत्रितपणे सत्ता स्थापन केली आणि त्यामुळे जे सुरुवातीला चित्र होतं मनसेच्या साह्याने शिवसेना सत्ता स्थापन करेल, भाजपाला दूर ठेवेल, असं काहीही घडलेलं नाहीये. पण तेव्हा उबाठा सेनेनी मनसेला खरी खोटी सुनावली होती की बघा ज्या शिवसेनेनी, ज्या एकनाथ शिंदेंनी बाळासाहेबांच्या विचारांची प्रतारणा केली, गद्दारी केली, धोका दिला, पक्ष चोरला, चिन्ह चोरलं, अमुक केलं तमुक केलं, त्यांच्यासोबत तुम्ही जाऊ कसे शकता? पण शिंदे सेनेहून किंवा शिवसेनेहून मोठं पाप केलेल्या भाजपासोबत उबाठा सेनेचे नगरसेवक जातात, याचा अर्थ त्यांना पक्षप्रमुखांशी काहीही देणं घेणं उरलेलं नाहीये, काहीही देणं घेणं उरलेलं नाहीये. आता त्याच्यात कदाचित असे त्याच्यातनं राजकीय समीकरणं जुळवण्याचा प्रयत्न होईल की उद्धव ठाकरेंना विधान परिषद मिळवण्यासाठी म्हणजे आम्ही तुम्हाला चंद्रपूर महापालिकेत पाठिंबा देतो, त्याच्या बदल्यात आम्हाला एक विधान परिषदेची सीट द्या. मला वाटत नाही उबाठांच्या पक्षात एवढे कोणी परोपकारी वृत्तीचे लोक उरलेले आहेत की स्वतःच्या पक्षप्रमुखांच्या विधान परिषदेसाठी वैचारिक कोलांटी उडी मारून भाजपासोबत जाण्याचा निर्णय घेतला. या निवडणुकीत गंमत अशी झाली की वंचित बहुजन आघाडीचे लोक काँग्रेससोबत असूनही, एकत्र निवडणूक लढत असूनही ते तटस्थ राहिले, ते विरोधात, ते अनुपस्थित राहिले. एम I am तटस्थ राहिला, म्हणजे तीन मतं कमी झाली आणि त्यामुळे मग भाजपा अधिक उबाठा सेना अधिक अपक्ष वगैरे मिळून त्यांची सत्ता आली. भाजपाच्या महापौर चंद्रपूरमध्ये झाल्या.
ही काँग्रेसची आजची अवस्था आहे. पण त्यांना ना खेद ना खंत. त्यांना आपलं ते जनरल नरवणेंचं पुस्तक आणि मोदी आणि राजीनामा, एपस्टाईन याच्यातच ते सगळं अडकून बसलेलं आहे. पण ही गोष्ट लक्षात घेण्याची गरज आहे. मला वाटत नाही याला भाजपाजवळ येण्यासाठी उद्धव ठाकरेंची खेळी आहे. ही उद्धव ठाकरेंची हतबलता आहे. त्यांचे नगरसेवकही त्यांचं ऐकेनासे झालेले आणि त्यामुळे भाजपाचा विजय सुकर झाला. भाजपाचं अभिनंदन. चंद्रपूरमध्येही आता कमळ उमललं आहे. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करण्याची विनंती. तुर्तास इथेच थांबतो. पाहत रहा एम एच फोर्टी एट.